मुळात लोकप्रतिनिधींचं याबाबतचं वा वक्तव्य अतिशय दुर्दैवी आणि लोकांच्या या, लोकांच या मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या भावनांशी खेळून दिशाभूल करण्याचं मुळात हे वक्तव्य आहे अरे ज्यांच्या सहकार्याने ज्यांच्या मदतीने तुम्ही इथंपर्यंत पोहोचला ना त्यांचं तुम्ही त्या ठिकाणी होऊ शकला नाही तर तुम्ही सर्वसामान्य नागरिकांचं तरी कदापि त्या ठिकाणी होणार नाही आणि होऊ शकणार नाही मुळात हे वक्तव्य ते करत असताना कदाचित त्यांना स्फूर्तिवंश झालाय की नाही असं मला बऱ्याच वेळा त्या ठिकाणी वाटतं मुळात लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना तुम्हाला ना त्या ठिकाणी नैतिकता ना तुमच्या भाजप या पक्षाला कुठल्याही गोष्टीची नैतिकता असण्याचं काय आजपर्यंत दिसूनही आलं नाही आणि कारणही नाही या पोटनिवडणुकीमध्ये उमेदवार डिक्लेअर करत असताना तुम्ही कुटुंबातल्या माझी आई असती तर त्या ठिकाणी मी निवडणूक लढवली नसती हे लोकप्रतिनिधीचं जे वक्तव्य आहे तर मुळात तुम्हाला तारखेनुसार मी सांगू शकतो या पोटनिवडणुकीच्या मतदारसंघाची निवडणूक लागली होती त्यावेळी सर्वप्रथम भाजपनेच उमेदवार पहिल्यांदा त्या ठिकाणी डिक्लेअर केला आणि त्यांच्या डिक्लेरेशन नंतर दोन दिवसांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे महाविकास आघाडीकडून माझ्या उमेदवाराचे डिक्लेरेशन केलं तर मग तुम्ही त्या ठिकाणी तुमची उमेदवारी पहिल्यांदा डिक्लेअर करताय निवडणूक लढवायचं त्या ठिकाणी सांगताय मुळात तुम्हाला वाटत असेल पोटनिवडणुकीला त्या ठिकाणी झालं त्या पद्धतीनं दिशा बोल लोकांच्या मनामध्ये काहीतरी पसरवून वेगळं आपण करू शकतो पण लोकांनी त्या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं पंढरपूर मंगळवड्यातल्या तमाम मायबाप जनतेने आशीर्वाद रुपये मतदानातून मताधिक्यातून त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे येणारी विधानसभेच्या दृष्टिकोनातून तुमच्या कदाचित पायाखालची वाळू सरकल्यामुळं अशा पद्धतीची वक्तव्य स्टेटमेंट देऊन दिशाभूल करण्याचं काम जर तुम्ही करत असाल तर येणाऱ्या विधानसभेला ही सर्वसामान्य मायबाप जनताच तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी दाखवेल मात्र भावनिकच्या मुद्द्यावर नैतिकतेच्या मुद्द्यावर तुम्ही त्या ठिकाणी बोलत असाल तर तो अधिकार ना तुम्हाला काल होता ना आज आहे आणि ना भविष्यात तुम्हाला त्या ठिकाणी तो असणार लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी इथल्या पंढरपूर मंगळवेडा असेल आणि पंढरपूर तालुक्यातल्या मग माडा विधानसभेमधली गाव असतील सांगोला विधानसभेमधली आणि मोळ विधानसभेमधली या गावांना सगळ्यांना प्रमुख वडीलधारी असतील तरुण साकारी माता भगिनी या सगळ्यांना विश्वासात घेऊन महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहून आमच्या प्रत्येक कार्यकर्ते असतील पदाधिकाऱ्यांनी बूथ लेवलला स्वतः थांबून त्या ठिकाणी काम करून मताधिकी देण्याची भूमिका आम्ही लोकसभेला त्या ठिकाणी पार पाडली आणि पंढरपूर मंगळवेडा मतदारसंघातून जवळजवळ पंचेचाळीस हजार पाचशे मताधिकी आदरणीय लोकप्रिय खासदार प्रनिधी देण्याची भूमिका आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्या दरम्यान बजावली त्याचबरोबर मोहळ uh, मतदारसंघाला जोडलेल्या सतरा गावातून बारा हजार त्या ठिकाणी मताधिक्य आणि माडा मतदारसंघातल्या उमेदवाराला देखील मताधिक्य देण्याची भूमिका आम्ही त्यावेळी बजावली आणि म्हणून महाविकास आघाडीचं लोकसभेला आम्ही त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे याच गोष्टीवर आम्ही महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी प्रमुख म्हणून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील काँग्रेसचे आदरणीय नानाबाऊ असतील आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब असतील खासदार आदरणीय खासदार प्रदिनीताई शिंदे असतील किंवा खासदार बाया मोहिते पाटील साहेब असतील यांना सांगून महाविकास आघाडीकडून मी येणारी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक आहे आपण संधी द्यावी ही विनंती आम्ही त्यांना त्या ठिकाणी केलेली आहे आणि ते या सगळ्या गोष्टीचा सारासार त्या ठिकाणी विचार करतील आज विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं लोकशाही पद्धतीनं सगळे त्यांना त्या ठिकाणी भेटतील येणाऱ्या काळात देखील भेटून उमेदवारी मागतील पण लोकसभेमध्ये केलेलं काम आणि आजपर्यंत केलेल्या कामाचा सारासार विचार करून ते या बाबतीत सकारात्मक विचार करतील आणि त्यांनी संधी दिली तरी त्या ठिकाणी मी निवडणूक लढवले आणि त्यांनी त्या गोष्टीचा विचार जरी नाही केला तरी येणारी विधानसभा ही मी या ठिकाणी लढवणार आहे म्हणून वरिष्ठ नेते मंडळींना त्या ठिकाणी मी सांगून आले लोकसभेला विरोधात काम केलेलं देखील काय आणि आता जर त्यांचा जी आर पाहिला दोन हजार चौदाचाच आहे जे दानांनी जी योजना दिली होती तीच पुन्हा सरकारने आता तीच दोन हजार नऊ ला या मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळी आपला पंढरपूर देवभूमी असणारा पंढरपूर आणि संत भूमीडा हा मतदारसंघ जोडला गेला एकीकडं आपल्या पंढरपूरला पाणी सुकाळाचा भाग आणि दुसरीकडं मंगळवेडासारख्या पस्तीस गावांनी अधिक गावात पिण्याचं पाणी शेतीच्या पाण्याच्या बाबतीत अनेक शेतकऱ्यांना माता भगिनींना त्रास होत होता आणि नानांनी त्या ठिकाणी शब्द दिला होता की भले आपण दुष्काळात जन्मलो असलो तर दुष्काळात त्या ठिकाणी मारायचं नाही यासाठी दोन हजार नऊला ला शेतकऱ्याचा प्रतिनिधी म्हणून निवडून दिल्यानंतर झपाटून त्या ठिकाणी कागदावर नसणारं पाणी कागदावर आणून सरकारच्याकडं त्या ठिकाणी वेळोवेळी प्रश्न मांडून विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष जोपर्यंत भरून निघत नाही तोपर्यंत तो पश्चिम महाराष्ट्रात कोणतीही योजना पूर्ण करायची नाही हे त्या ठिकाणी विधिमंडळात किंवा आपल्या राज्य सरकारचा त्या ठिकाणी झालेला अगोदरचा निर्णय असताना देखील राज्यपालाकडं तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज बाबा चव्हाण यांच्या सोबत आदरणीय सुशील कुमारजी शिंदेसाहेब असतील तत्कालीन देशाचे गृहमंत्री या सगळ्यांचा सोबत घेऊन त्या ठिकाणी राज्यपालाकडून विशेष बाब म्हणून मंजुरी घेतली आणि विशेष बाब म्हणून मंजुरी घेत असतानाच आज जे त्या ठिकाणी श्रेय घेण्याच्या नावाखाली वेगवेगळी टीका टिप्पणी किंवा वेगवेगळ्या भूमिका मांडत आहेत तेच ही योजना फसवी आहे मृगजळ आहे म्हणून या मतदारसंघात या दोन्ही तालुक्यात त्या ठिकाणी सांगत होते आणि म्हणून त्यानंतर दोन हजार चौदाला दुसऱ्यांदा नाना निवडणुकीला सामोरं गेले त्यावेळी नाना काँग्रेसकडून त्या ठिकाणी विजय झाले मात्र सरकार भाजपचं आल्यामुळं ही योजना होऊ द्यायची नाही या योजनेमध्ये छेडछाड करायची म्हणून दोन पॉईंट दोन टी ची पाणी आणि चोवीस गावांचा त्यात समावेश असताना चौदा गावं आणि एक पॉइंट दोन टी पाणी वगळण्याचं पाप तत्कालीन त्यावेळेच्या सरकारने केलं परंतु तिथल्या अनेक गावातल्या प्रमुखांना शेतकऱ्यांना घेऊन नाना त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये धाव घेतली आणि हायकोर्टामध्ये धाव घेऊन सरकारला जाग करण्याचं काम हायकोर्टाच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं आणि हायकोर्टाने सरकारला फटकारल्यानंतर तिसऱ्यांदा परत एकोणीसला नाना तिसऱ्यांदा निवडून आल्यानंतर नानांच्या विचाराचं ज्यावेळी सरकार झालं त्यावेळी तत्कालीन जलसंपदा मंत्री आदरणीय जयंत पाटील साहेबांच्याकडे पाठपुरावा करून वगळलेली चौदा आणि वगळलेलं एक पॉईंट दोन टी एमशी फेर प्रस्ताव त्या ठिकाणी दाखल करून मंजूर करण्याचं काम जयंत पाटील साहेबांच्याकडे अंतिम टप्प्यात आणलं असताना नोव्हेंबर दोन हजार वीसला ला दुर्दैवी त्या ठिकाणी नानांची आपल्याकडून आपल्यातून अचानकपणे सोडून गेल्यामुळं जी या मतदारसंघांच्या वरती शेतकऱ्यांच्या वरती जी त्या ठिकाणी दुःखाचा प्रसंग उडवला त्यानंतर सुद्धा पोटनिवडणुकीपर्यंत असेल किंवा पोटनिवडणुकीच्या नंतर आम्ही तो त्या बाबतीत वरिष्ठ महाविकास आघाडीचे नेते मंडळी निर्णय घेतील त्या निर्णयाच्या बाबतीत मी त्याच्यावरती त्या ठिकाणी काही बोलू शकणार नाही लोकशाही पद्धतीनं मागण्याचा सगळ्यांनाच अधिकार आहे त्या बाबतीत ते नेते ठरवले पोटनिवडणुकीला अवताड्या आणि परिचारक एकत्र होते तुमच्या विरोधात मात्र आता तसं चित्र नाही तर त्या दोघांमध्ये मतभेद झाले तर ह्या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघता मी यापूर्वीच सांगितलं होतं मुळात ज्यांना लोकप्रतिनिधी किंवा आमदार ज्यांनी केलं आणि त्यांच्या स्टेटमेंटवरून त्यांच्या बोलण्यावरून ज्यांनी मदत केली ज्यांनी इथपर्यंत पोहोचवलं त्यांच्याबद्दल तुम्हाला आत्मीयता आणि हे जर दिसत नसेल तर या गोष्टीचा पश्चाताप भविष्य काळात होईल म्हणून मी यापूर्वीच अगोदर माझ्या त्या ठिकाणी वेगवेगळ्या स्टेटमेंट मधून सांगितलं तो पश्चाताप त्या ठिकाणी त्यांना दिसून आलेला आहे ते त्यामध्ये भविष्य काळात दुरुस्त करतील हे सांगितलं होतं ते नक्की येणाऱ्या विधानसभेत ते दुरुस्त करतील मंजुरी बघताय एमआयडीसीच्या बाबतीत देखील जसं तिथल्या आमच्या शेतकऱ्याच्या चोवीस गावच्या पाण्याच्या योजनेबाबतची चाललेली फसवणूक आहे त्या बाबतीतच ते आहे आज जमीन आहे बाबतीत हा या ची मान्यता त्या ठिकाणी मिळालेला तो जी आर आहे मात्र इथून पुढच्या काळात त्याच्या बाबतीत काय गोष्टी घडतायत काय होतंय शेतकरी आणि तिथल्या लोकांचं काय म्हणणं या सगळ्या गोष्टींचा विचार करून एम आय डी सी व्हावी ह्या मताचा आम्ही त्या ठिकाणी अनेक वर्षापासून प्रयत्न करतोय होणार असेल तर आम्ही त्या गोष्टीचं स्वागत करू पण निवडणुकीपुरतं काहीतरी जुमला आणून करणार असाल आणि लोकात आमच्या तरुणात जर दिशाभूल आणि आपोआपच ठरवणार असाल तर हे त्या त्यावेळी आम्ही उघड करू